नमस्कार, मी Amit Kale, News Dankaमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. हा देश कायद्याचा देश आहे. या देशात संविधान आहे आणि संविधानाच्या आधारावर हा देश चालतो. या देशात लोकशाही आहे आणि ती जगात नावाजलेली आहे. हे सांगायचं कारण म्हणजे आज शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray गटाचे खासदार Sanjay Raut यांनी थेट न्यायालयावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. या देशातील न्यायव्यवस्थेवर दबाव आहे असं एक विधान त्यांनी केलं आणि हे विधान केलं कशाच्या पार्श्वभूमीवर, तर काँग्रेसचे आमदार माजी मंत्री सुनील केदार यांना जी न्यायालयानं 5 वर्ष कारावासाची शिक्षा ठोठावली त्यावर. म्हणजे गुन्हे करायचे आणि न्यायालयानं शिक्षा दिली की न्यायालयावर दबाव आहे असं म्हणायचं. उलटा चोर त्या म्हणीप्रमाणे आता Sanjay Raut बोलू लागलेले आहेत. एवढ्यावर ते थांबले नाहीत तर आम्ही म्हणजे शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray गट आम्ही केदार यांच्या पाठीशी ठाम असल्याचं सुद्धा ते म्हणाले.
पण सध्या न्यायालयांवरती ज्या प्रकारचा दबाव आहे त्याच्यामुळे विरोधी पक्षातल्या लोकांना समन्स येतील, विरोधी पक्षातल्या लोकांनाच अटका होतील आणि विरोधी पक्षातल्या लोकांच्या खासदारक्या रद्द होतील. त्याच्यामुळे सुनील केदार यांना 5 वर्षाची शिक्षा ठोठावली आणि त्यांच्या आमदारकीवरती तलवार लटकवली याचं मला आश्चर्य वाटत नाही. पण सुनील केदार हे लढवय्ये नेते आहेत. संपूर्ण महाविकास आघाडी, खास करून शिवसेना, ही सुनील केदार यांच्या बरोबरीनं ठामपणे लढत राहील.
म्हणजे आता Sanjay Raut अर्थात Uddhav Thackeray यांची शिवसेना कुणाकुणाची पाठराखण करणार आहे असा एक प्रश्न सर्वसामान्य लोकांच्या मनात आल्याशिवाय राहणार नाही. सुनील केदार हे विदर्भातील काँग्रेस पक्षाचे नेते आहेत. महाविकास आघाडी सरकारमध्ये ते कॅबिनेट मंत्रीसुद्धा होते. नागपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या एका घोटाळ्याशी संबंध म्हणून न्यायालयानं त्यांना 5 वर्ष सश्रम कारावास आणि 12,50,000 रुपये दंड अशी शिक्षा ठोठावलेली आहे. त्यांच्यासह आणखी 5 जणांचा यामध्ये समावेशसुद्धा आहे. आता सुनील केदार हे प्रकरण हे केव्हाचं आहे, तर ते जेव्हा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष होते तेव्हाचं. तो काळ होता 2001-2002चा. म्हणजे त्यावेळी महाराष्ट्रात सत्ता होती काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीची. या काळात झालेल्या घोटाळ्यांचा निकाल आत्ता लागलेला आहे. म्हणजे हा निकाल लागला एक नाही दोन नाही तर तब्बल 21 वर्षानंतर निकाल लागला आणि केदार यांना शिक्षा झाली. याबद्दल राज्याच्या राजकीय वर्तुळात चर्चा होणार हे स्वाभाविक होतं आणि ती तशी झालीसुद्धा. पण Sanjay Raut यांनी जो तर्क लावला त्यावरून देशात घडलेला कुठलाही विषय कसा भारतीय जनता पक्ष आणि पंतप्रधान Narendra Modi यांचाच यामध्ये सहभाग आहे इथंपर्यंत नेऊन ठेवायचा आणि हे सगळे विषय इथंपर्यंत नेऊन कोण कोण ठेवेल अशी जर का देशात स्पर्धा लावली तर Sanjay Raut यांचा राष्ट्रीय पातळीवर पहिला क्रमांक आल्याशिवाय राहणार नाही.
सुनील केदार आणि त्यांच्या त्यावेळच्या सहकाऱ्यांनी काही गोष्टी केल्या असतील आणि ते तसे सक्षम पुरावे उपलब्ध असतील तरच न्यायालयाने हा निकाल दिलेला आहे. यामध्ये गैर किंवा न्यायालयावर अविश्वास दाखवला, त्यांच्यावर दबाव होता असं म्हणण्यात काय अर्थ आहे? म्हणजे यापूर्वी Sanjay Raut यांनी मुख्यमंत्री Eknath SHinde, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावर खंडीभर आरोप केलेलेच आहेत. हे सरकार बेकायदेशीर आहे, बेकायदेशीरपणे या राज्याचा कारभार चालू आहे, हे आणि असे अनेक आरोप त्यांनी केलेले आहेत. पण ते 2 मिनिटं राजकीय आरोप होते असं समजू आपण, पण आता तर ते थेट न्यायालयावर बोललेले आहेत. याआधी सुद्धा त्यांनी असा प्रकार केलेला आहे, पण आज ते ज्या पार्श्वभूमीवर बोलले ती थोडी वेगळी पार्श्वभूमी आहे. कारण आज ज्यांना शिक्षा झाली ते सुनील केदार हे काँग्रेस पक्षाचे नेते आहेत, ते काही शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray गटाचे नाही आहेत. आणि ते असते तरी न्यायालयानं दिलेल्या निकालाबद्दल असं बोलणं, असं विधान करणं याचा अधिकार कोणी कोणाला दिलेला नाही आहे. न्यायालय जेव्हा एखादा निकाल देतं तेव्हा तो काही संबंधित न्यायमूर्तींच्या मनात तो आहे म्हणून दिला असं होत नाही, त्याला काही चौकटी आहेत. आणि ज्या अर्थी इतकी वर्ष हा खटला न्यायालयात चालतो तेव्हा साक्षी पुरावे, कागदोपत्री पुरावे आणि अन्य तांत्रिक गोष्टी ह्या तपासण्यात आलेल्याच आहेत ना. आणि आपण यामध्ये दोषी कसे नाही हे स्पष्ट करायला सुनील केदारांनी आपला वकील दिला असेलच की, त्यांनीही केदार यांची बाजू मांडली असणार आणि या सगळ्यातून न्यायालयानं सर्व बाजूंचा विचार करून हा निकाल दिलेला आहे. हे एखाद्या शाळेतलं पोरगं सुद्धा सांगेल, पण नाही, विषय कुठलाही असू दे, घटना कुठलीही असू दे, काही करून हा विषय देशात राज्य करत असणाऱ्या राज्यकर्त्यांच्यापर्यंत आणून ठेवायचा, म्हणजेच भारतीय जनता पक्षाला यामध्ये गोवायचं, हा एक कलमी कार्यक्रम सत्ता गेल्यापासून Sanjay Raut यांचा सुरू आहे. सुनील केदार यांच्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळात हा घोटाळा तब्बल 150 कोटी रुपयांचा झालेला आहे. म्हणजे या बँकेचं 150 कोटी रुपयांचं नुकसान झालेलं आहे. ग्रामीण भागात या ज्या जिल्हा बँका असतात या ग्रामीण व्यवस्थेशी निगडीत असतात. शेतकऱ्यांची बँक म्हणून या बँकेकडे बघितलं जातं. शासनाच्या विविध योजना या गावगाडातील शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम म्हणजे आर्थिक विषयाचं हे जिल्हा मध्यवर्ती बँक आणि त्यांच्या माध्यमातूनच हे होत असतं. गावागावामध्ये विविध कार्यकारी सोसायटी असतात, त्यामार्फत ते लाभ शेतकऱ्यांना मिळत असतात. या बँकेचे ठेवीदार, कर्जदार जर आपण बघितले तर त्यामध्ये जास्तीत जास्त टक्का हा शेतकऱ्यांचाच आहे. त्यामुळं अशा प्रकारच्या घोटाळ्याच्या माध्यमातून जी ग्रामीण शेतकऱ्यांशी निगडीत असलेली अर्थव्यवस्था आहे ती खिळखिळीत करून ठेवण्याचं काम जर होत असेल तर हा विषय Sanjay Raut यांच्यासारख्या लोकप्रतिनिधींनी समजून घेण्याची आवश्यकता आहे. केवळ राजकीय चष्म्यातून आरोप करून काही उपयोग होणार नाही. ज्या जिल्ह्यात म्हणजे नागपूरमध्ये जाऊन जर राऊत यांनी 4 शेतकऱ्यांना असा घोटाळा जर झाला आहे तर याच्याबद्दल विचारलं तर त्यांच्या ज्या प्रतिक्रिया उमटतात ते त्यांनी ऐकून घ्यावं आणि मग त्यांनी त्यांची भूमिका ठरवावी. उगाच कुठल्याही विषयाचं राजकारण करून त्याला लोक किंमत देणार नाहीत आणि हे कोणीतरी त्यांना सांगण्याची गरज आहे. आता म्हणजे शिवसेना मातोश्रीबरोबर Sanjay Raut सिल्वर ओकची बाजू मांडत होते आणि परवा तर त्यांनी त्या आमदार रोहित पवार यांच्या संघर्ष यात्रेच्या निमित्तानं त्यांनी आपण Sharad PAwar यांचे चेले आहोत असं जाहीरपणे सांगितलेलं पण आहे. आता तर केदार यांची पाठराखण करून त्यांनी काँग्रेसची बाजू मांडायला सुरुवात केलेली आहे. हे त्यांच्याच विधानावरून स्पष्ट होतं. आपल्याला बोलायला सांगतात म्हणून न्यायालयासारख्या एका स्वतंत्र व्यवस्थेवर अशा प्रकारे बोलून लोकांच्यात अविश्वासाचं वातावरण निर्माण करून त्यांना काय साध्य करायचं आहे हा आमचा प्रश्न आहे. तूर्त इतकंच. व्हिडिओ कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंद करून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.